शेगावमध्ये ताशपत्त्यांचा दोन ठिकाणी जुगारावर पोलिसांचे छापे, 12 आरोपी ताब्यात, एकूण ९३,९०० चा मुद्देमाल जप्त. शेगाव शहरात ताशपत्त्यांच्या जुगारावर दोन वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांनी छापे टाकत असून 12 आरोपींना ताब्यात घेतले असून ९३,९०० किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई जय अंबे नगर व शिवाजी नगर येथे अनुक्रमे मध्यरात्री 12 वाजता व पहाटे 1:52 वाजता पार पडली. पहिली कारवाई 16 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 12 वाजता पोलिसांनी जय अंबे नगर येथील सार्वजनिक ठिकाणी सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून 7 जणांना रंगेहात पकडले. या आरोपींमध्ये मंगेश गोविंद कराडे 34, विजय संजय गायकवाड 29, योगेश गजानन कवळकार 26, पवन नामदेव आटकर 24, श्रीकृष्ण दिनकर गायकवाड 35, श्रीराम उर्फ राम गजानन चांदूरकर 25, गोपीचंद उत्तम वाघ 45 यांचा समावेश आहे. तर जप्त मुद्देमाल रोख रक्कम 7,000, ताशपत्ते 50, Vivo mobile 10,000, motorcycle Hero Splendor 60,000, सतरंजी यांची एकूण किंमत 77,050 इतकी आहे. ही कारवाई police head constable Santosh Gavai यांच्या फिर्यादीवरून करण्यात आली असून महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम 12 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तपास police head constable Ganesh Wakekar करीत आहेत. तर दुसरी कारवाई ही शिवाजी नगर येथे त्याच दिवशी मध्यरात्री 1:52 वाजता पोलिसांनी शिवाजीनगर येथील एका घरात तिरट नावाच्या जुगारावर छापा टाकून 5 आरोपींना ताब्यात घेतले. या आरोपींमध्ये आकाश मधुकर जाधव 32, शुभम अनिल यादव 29, श्रीकांत एकनाथ आवटे 31, शेख रशीद शेख बिस्मिल्ला 85, गणेश मारुती पवार व घरमालक असून वरील सर्वांचा यामध्ये समावेश आहे. या कारवाईत जप्त झालेला रोख रक्कम 16,800, ताशपत्ते 50, सतरंजी 1, एकूण किंमत 16,850 इतकी आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक कुणाल जाधव यांनी फिर्याद दिली असून महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा 4 व 5 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तपास police head constable Santosh Gavai करीत आहेत. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.